धुळेकरांनी मॅरेथॉनमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे आवाहन. धुळे शहरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील धुळे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार यावर्षीची धुळे मॅरेथॉन दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येणार आहे. या स्पर्धेचे मुख्य आयोजक धुळे जिल्हा पोलीस असून जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आणि Rotary Club of Dhule Cross Road यांचे देखील सहकार्य आहे. स्पर्धेचे रजिस्ट्रेशन ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे. ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया दोन जानेवारीपासून सुरू झाली असून त्यासाठी विशेष लिंक समाज माध्यमांवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच धुळे मॅरेथॉनच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करता येईल. ऑफलाईन नोंदणीसाठी मागील वर्षाचे ठिकाणच राखून ठेवण्यात आले आहे. धुळे मॅरेथॉनमध्ये विविध वयोगटांसाठी स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. धावण्याच्या माध्यमातून आरोग्याचे महत्त्व पटवून देण्याच्या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन होते. यावर्षी देखील धुळेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आणि या उपक्रमाला यशस्वी करावे, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले आहे. या स्पर्धेचे मुख्य आयोजक धुळे जिल्हा पोलीस आहे, तर मीडिया पार्टनर सकाळ आणि सहकार्य जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, Rotary Club of Dhule Cross Road आहे. धुळेकर नागरिकांनी उत्साहाने सहभागी होऊन या मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून एकत्र येण्याचे व आपल्या शहराचे नाव उज्ज्वल करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर आपल्या कुटुंबियांसह, मित्रमंडळींसह आणि सहकाऱ्यांसह धुळे मॅरेथॉनचा अनुभव घ्या आणि आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश समाजाला द्या. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक धुळे. आपणा सर्वांना माहिती आहे की सालाबादप्रमाणे आपण यावर्षी देखील धुळे मॅरेथॉनचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये धुळे पोलीस हे मुख्य आयोजक आहेत आणि सोबतच जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका आणि जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय याच्यामध्ये सकाळ आमचा मीडिया पार्टनर आहे आणि Rotary Club of Dhule Crossroads हे देखील आमच्यासोबत त्या ठिकाणी आहेत. तर यावर्षी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदरची मॅरेथॉन स्पर्धा ही आयोजित करण्याचं ठरलेलं आहे. त्या संदर्भातलं जे रजिस्ट्रेशन आहे त्या संदर्भात ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन प्रकार आपण दरवर्षीप्रमाणे ठेवत आहोत. ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया आपली आजपासून सुरू होत आहे. त्याची जी लिंक आहे ती समाज माध्यमांद्वारे आपल्याला कळवली जाईल. सोबतच धुळे मॅरेथॉनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील आपण जाऊन त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. ऑफलाईन नोंदणीच्या बाबतीत जी मागच्या वर्षीची ठिकाणं होती तीच ठिकाणं यावर्षी देखील आपण कंटिन्यू करत आहोत. आमची अशी अपेक्षा आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील धुळेकर बहुसंख्येने या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतील आणि हा जो उत्सव आहे या उत्सवामध्ये आपला सहभाग नोंदवतील. धन्यवाद.